नमस्कार मित्रांनो, आपल्या धर्म संस्कृती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आता होळीचा सण येत आहे. माघ महिना संपल्यानंतर फाल्गुन महिना सुरू होतो. फाल्गुन महिन्यामध्ये बघा, शुक्ल पक्षाच्या अष्टमीपासून होलाष्टकाला सुरुवात होती ती होळीपर्यंत. होलाष्टक म्हणजे काय? बघा, एक ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, आपण कोणाच्या डोळ्यावर यायला नको, कोणाची जर नजर जर लागली तर खूप वाईट काम होतं, ही नजर लवकर निघत नाही. आणि विशेषतः जी होलाष्टक असते म्हणजे होळीची जी रात्र असते ती दारुण रात्री असते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, चार रात्री असतात, एक जन्माष्टमीची, एक दिवाळीची, एक महाशिवरात्रीची आणि एक होळीची. तर होळीची जी रात्री असते यामध्ये तंत्र मंत्र जादूटोणा खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. कोणाचं जर वाईट करायचं असेल तर अष्टमीपासून सुरुवात केली जाते आणि होळीच्या दिवशी त्याला पूर्णत्व दिले जाते. आणि हे जे तंत्रमंत्र क्रिया केली जाते ही खूप वाईट असते, म्हणजे कोणी सिद्ध पुरुषसुद्धा यांच्याकडून लवकर मग या गोष्टी सहसा निघत नाही, याला खूप साधना करावं लागते. तर ह्या आठ दिवसामध्ये खूप आपण जपून राहायला पाहिजे, कोणाच्या डोळ्यावर आलं नाही पाहिजे, नवीन वस्तू घरात आणायच्या नाही, आपली साधी राहणीमान ठेवायची, कोणाशी भांडण करायचं नाही, विशेषतः या गोष्टींची काळजी घ्यायची. तर बघा, आता होळीविषयी आपण माहिती बघू. हुताशनी पौर्णिमा होळीलाच म्हणतात, म्हणजे फाल्गुन पौर्णिमा जी असते त्या दिवशी होळीचा सण संध्याकाळी साजरा केला जातो. या दिवसामध्ये बघा ग्रामदेवतांच्या यात्राला उत्सव सुरुवात असतात. गावगावामध्ये बाहेर गेलेले जे लोक असतात ते यात्रेनिमित्त आपल्या गावात आलेले असतात. महाराष्ट्रामध्ये होळीच्या सणालाच शिमगा असं पण म्हणलं जातं ग्रामीण भागामध्ये. म्हणजे या काळात काय होतं, वसंत ऋतूचं आगमन होणार असतं, त्याच्यामुळं जे पाला पाचोळा आपल्या अवतीभोवती झाडांचा पडलेला असतो त्यावेळेस पौर्णिमेच्या दिवशी आपण ही साफसफाई करून थोडक्यात म्हणजे वसंत ऋतूच्या आगमनाचीच आपण वाट बघत असतो. तर वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर उन्हाळ्यामध्ये हा सण येत असतो, त्यावेळेस जमीन आपली खूप तापलेली असते, आपल्या आजूबाजूला खूप कचरा पडलेला असतो आणि ते साफ करणं पण म्हणजे स्वच्छता करणं पण गरजेचं असतं. म्हणून आपण एक स्वच्छतेचा कृतज्ञपूर्वक एक सण म्हणून पण होळीचा सण आपण साजरा करतो, म्हणजे ऋतुराज वसंताचा आपण आगमन करीत असतो. त्याचप्रमाणे आदिवासी समाजामध्ये या होळीच्या सणाचे खूप महत्त्व असते. आदिवासी म्हणजे जे जंगलामध्ये फिरत असतात, या काळामध्ये कसं आहे, जंगलात नवीन पा पालवी फुटली जाते. मग ही जंगलात नवीन पालवी फुटली म्हणजे काय होतं, आदिवासींचं म्हणजे काम सुरू होत असतं. ते काही वस्तू आदिवासी जे बांधव असतात ते जंगलातून वस्तू आणत असतात, त्या या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मिळतात, म्हणून या सणाला त्यांच्यामध्ये पण खूप विशेष महत्त्व असतं. तर होळीच्या अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामध्ये आता बघा कृष्ण देवाची एक पण गोष्ट आहे. ज्यावेळेस कृष्ण गोकुळामध्ये होती बालक स्वरूपात, त्यावेळेस कंसाने त्यांना मारण्यासाठी पुतना नावाच्या राक्षसीला पाठवली होती. तर या पुतना राक्षसीला कृष्णाने आपल्याला माहिती आहे दूध पिता पिता तिचे प्राणही प्राशन केले होते आणि त्या तिला तिचं जे आवाढव्य शरीर होतं तिला या होळीच्या दिवशी जाळण्यात आलं होतं. त्याचनंतर महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर ढुंडा नावाची एक राक्षसी होती, ती लहान मुलांना त्रास देत होती. तिला ज्यावेळेस गावकऱ्यांनी किंवा समाजातील लोकांनी हुसकावण्यासाठी याच रात्री खूप मोठा जाळ केला होता. तीच ही होळीची पौर्णिमा म्हणजे दुष्टाच्या विरोधात विजय मिळवण्याचा हा दिवस थोडक्यामध्ये. त्याच्यानंतर दक्षिण भारतामध्ये बघा हा उत्सव होळीचा एक खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कारण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण थोडं ऐकलं असेल, ज्यावेळेस महादेव हे वैराग्य स्वरूपात गेले होते त्यावेळेस कामदेवांनी त्यांना जागं करण्यासाठी आपले कामाचे बाण त्यांना सोडले होते. तर त्यावेळेस त्या कामदेवाला सुद्धा महादेवांनी आपल्या तिसऱ्या डोळ्यांनी जाळून टाकलं होतं. ती हीच होळीची रात्र होती. म्हणून दक्षिणेत सुद्धा कामदेवाचा पुतळा करून या दिवशी जाळण्याची एक प्रथा आहे. म्हणजे प्रत्येक भागामध्ये एक वेगवेगळं महत्त्व आहे. तर आपण बघा होळी अजून एक महत्त्वाचा कथा जी आपण पुराणात ऐकल्या जाते. हिरण्यकशिपूचा जो मुलगा होता प्रल्हाद, या प्रल्हाद हा विष्णुदेवांचा लाडका भक्त होता. त्या आता राक्षसाच्या पोटी जन्म आला आणि राक्षसांना आवडत नव्हतं देवांचं नाव घेतलं म्हणजे. तर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की त्यांनी अनेक वेळेस त्याचे प्राण घेण्याचा पण प्रयत्न केला, पण त्यांना काय प्राण घेता आले नाही. शेवट जी हिरण्यकशिपूची हुंडा नावाची हुंटा नावाची जी बहीण होती तिला वर होता अग्निवरदान होतं का तिला अग्नीत जर बसली तर ती जळणार नव्हती. तर ती प्रल्हादाला घेऊन बसली अग्नीमध्ये आणि त्याला जाळून टाकायचं म्हणून. पण असं झालं, तिला वरदान असून सुद्धा ती राक्षसीन स्वतः जळून भस्म झाली आणि प्रल्हाद अग्नीतून बाहेर आली. म्हणजेच हा एक सण जे आहे, जे वाईट आहे ते या सणामध्ये जाळून टाकायचं आहे आणि आपण आपली परीक्षा देऊन म्हणजे भगवंताला आपण एकरूप व्हायचं आहे भगवंताशी. म्हणजे शेवटी वाचवणारा भगवंतच आहे. किती जरी संकट आले शेवटी भगवंतच आपल्याला वाचवत असतो. या सणाचा एकच उद्देश म्हणजे वाईटातून आपल्याला चांगल्याकडं मार्गक्रमण करायचं आहे. तर बघा होळीच्या दिवशी म्हणजे आता ही थोडक्यात माहिती सांगितली होळीची, होळीचा सण का बरं साजरा केला जातो. पण मी मागाशी तुम्हाला बोललो होतो दारुण रात्री म्हणजे खूप वाईट जंत्रमंत्र प्रकार या काळात होत असतात. तर याच्यापासून कसं बाहेर पडायचं किंवा होळीचे उपाय काय काय करायचे यावर आपण थोडक्यात बघू. बघा होळीच्या रात्री म्हणजे आपल्या घरात काही कीटक वगैरे जर असले तर त्यांचे पिठाचे जर आपण गोळे बनवून आकार आकृती जर बनवल्या आणि त्या होळीच्या अग्नीत जर टाकल्या तर त्या कायमस्वरूपी आपल्या घरातून निघून जातात. त्याचप्रमाणे कोणाला जर दुखत असन, कोणाचं काही असन तर त्याचा तुम्ही अवश्य उतारा करून होळीमध्ये टाका. त्याच्यानंतर कोणाला ग्रहबाधा असन तर त्या त्या ग्रहाचे जे तुम्ही समजा मंगळ ग्रह आहे, गुरुग्रह आहे, जो जो ग्रह असन त्या त्या ग्रहाचे धान्य किंवा सप्तधान्य ग्रहांच्या नावाने तुम्ही होळीमध्ये टाकू शकता. त्याच्यामुळे आपले ग्रह शांत होत होऊ शकता. एखादी काजळाची डब्बी असती ती होळीमध्ये टाका, त्याच्यामुळे शनी राहू केतूचा त्रास आपल्यातून कमी होऊन जाईल. कोणाला धंद्यामध्ये लक्ष्मी प्राप्ती पाहिजे असन त्यांनी पाच किंवा सात गोमती चक्र हे होळीमध्ये श्रद्धापूर्वक अर्पण करा. त्याच्यामुळे आपल्या धंद्यामध्ये बरकत येईल, लक्ष्मी स्थिर राहील. या गोष्टी म्हणजे छोट्या छोट्या आपल्या पुराणामध्ये सांगितलेल्या आहे, पण आपण याच्यावर लक्ष देत नाही. त्याच्यानंतर बघा, होळीची जी राक्षा असते ही खूप महत्त्वाची असते. ती दुसऱ्या दिवशी सकाळी आणून वस्त्रगाळ करून कायम आपल्या घराजवळ जर ठेवली तर आपल्या घरावर काही जादूटोणा होत नाही वर्षभर. हा खूप महत्त्वाचा उपाय आहे, कारण ती दारुण रात्रीला जी होळी झालेली असती तिची जर राक्षा आपल्या घराच्या आसपास जर असली तर आपल्या घरावर तंत्र मंत्र जादूटोणा हे कोणतेच प्रयोग होत नाही. त्याच्यानंतर बघा, त्या रक्षाने जर आपण आंघोळ जर केली तर आपल्याला काही बाधा असन किंवा अंगरोग असन, ही बाधा आपली सर्व निघून जाते. बघा, छोटे छोटे उपाय, पण एक थोडक्यात सांगायचं, हे सर्व उपाय करत असताना ज्यावेळेस पो पहिल्या वेळेस बघा एक गाव एक होळी होत असन, ज्यावेळेस खूप लोक मिळून एकत्र होळी साजरी करतात ना, त्या होळीला खूप महत्त्व असते किंवा त्या होळीमध्ये खूप ताकद असते. त्या होळीमध्ये आपण हे सर्व प्रयोग करा, म्हणजे तुमचे जे मनातली इच्छा असन ते लगेच पूर्ण होतील. कोणाचं लग्न होत नसन, कोणाचं लग्न होत असन तर तुम्ही पाच गोमती चक्राला हळदी कुंकू लावून ते होळीला अर्पण करू शकतात. होळीला प्रसाद अर्पण करू शकतात. आपल्या मनातली ज्या इच्छा असन त्या तुम्ही होळीमध्ये अर्पण करू शकतात. थोडक्यात आपण माहिती सांगायचा प्रयत्न केला आहे. येणाऱ्या काळात आपण अजून एक व्हिडिओ बनवू होळीच्या विशेष म्हणजे उपाय, फक्त उपाय, काय काय उपाय करायचे, यामध्ये आपण होळी का साजरी केली जाते, कोणत्या भागात काय महत्त्व आहे, आपण याविषयी माहिती बघितलेली आहे. आणि एक संपूर्ण म्हणजे जी पुराणांमध्ये जी माहिती आहे ती माहिती सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा सगळ्यांना आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच दुसरा एक उपायांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद.